नवेगावबांध तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सेवा पंधरवाडा तीन टप्प्यात उत्साहात राबविणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर पासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर पर्यंत राज्यभर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवाडा साजरा करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले. या अभियानाचा उद्देश गावागावात जनजागृती करून विविध विकासात्मक व सामाजिक उपक्रम राबविणे हा आहे. या अनुषंगाने नवेगाव बांध मंडळ कार्यालयासह तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये माहिती पोहोचविणे. सदर अभियान तीन टप्प्यात राबविण्यात येणार असून प्रत्येक टप्प्यात ग्रामविकासाशी निगडीत वेगवेगळ्या उपक्रमांना प्राधान्य देण्यात आले. पहिला टप्पा पांदण रस्ते विषयक मोहीम दिनांक सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीत राबविण्यात येणार आहे. या अंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी शेतापर्यंत पोहोचणारे पांदण रस्ते बांधणी, दुरुस्ती व स्वच्छतेसंबंधी कामांना चालना दिली जाणार आहे. दुसरा टप्पा सर्वांसाठी घरे या उपक्रमासाठी पूरक उपक्रम दिनांक तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान घरकुल योजनेच्या अंमलबजावणीत गती आणण्यावर भर देण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची माहिती तपासून कामे पूर्ण करण्याचे नियोजन होणार आहे. तिसरा टप्पा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशनाखाली स्थानिक परिस्थितीचा विचार करून सर्व नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जाणार आहेत. या अभियानाच्या पूर्वतयारीसाठी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय अर्जुनी मोरगाव येथे सरपंच, सचिव, तलाठी यांची संयुक्त सभा आयोजित करण्यात आली. या सभेला माननीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी उपस्थित होते. त्यांनी मार्गदर्शन करून उपक्रम यशस्वी करण्याचे आवाहन केले. शिवाय माननीय महसूल मंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठरा सप्टेंबर रोजी गोंदिया येथे आयोजित महत्त्वाच्या सभेला तालुक्यातील सर्व सरपंचांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले असून या सभेला अभियानाच्या पुढील अंमलबजावणी संदर्भात आवश्यक दिशा व सूचना देण्यात येणार आहेत. या अभिनयामुळे या अभियानामुळे ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा उभारणी, ग्रामस्वच्छता, गृहनिर्माण, पर्यावरण संवर्धन यासारख्या कामांना गती मिळणार असून लोकसहभागातून विकास प्रक्रियेला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.
तलाठी साजा नवेगाव बांध अंतर्गत येणारे जे गावं आहेत या सर्व व तालुक्यातील सर्वच गावामध्ये आपण एक पंधरवाडा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसा निमित्त निमित्त राष्ट्रपिता गांधी महात्माजी गांधी दोन ऑक्टोबरपर्यंत हा एक कार्यक्रम पंधरवाड्याचं आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमात पहिल्या टप्प्यामध्ये सतरा तारीख ते बावीस तारखेपर्यंत आपल्याला पांदन रस्ते जे नक जमिनीवर आहेत पण नकाशावर नाही आहेत याची माहिती संलग्न करून ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन तहसीलदाराकडे प आपलं द्यायचे आहे. त्याच्यानंतर तेवीस तारीख ते सत्तावीस तारखेपर्यंत मिळेल त्याला घर म्हणजे दोन हजार पूर्वी ज्यांचं अतिक्रमण आहे घरावर, जे गावठाण क्षेत्र, आबादी क्षेत्र आणि महसूलच्या गटावर जे असेल यांचे प्रकरण तयार करून आपल्याला त्यांना घर द्यायचे आहे. आणि पुढील जो आहे, जो नकाशाची सिस्टम आहे जे आता बनेल ती अशी असणार आहे की बा भूमी अभिलेख त्यांच्यावर सिटी सर्वे करणार आहे आणि मग ते रेकॉर्डवर घेणार आहे. तर हे सर्व माहिती सर्व खेड्याखेड्यात पोहोचावे म्हणून आपण यासुद्धा लाईव्ह आलेलो आहोत. आणि मी विनंती करेन की अठरा नऊ दोन हजार पंचवीसला गोंदियाला माननीय महसूल मंत्री यांची सभा आहे. त्या महसूल मंत्रीच्या सभेला सर्व गावातील सरपंच साहेब, सचिव आणि पोलीस पाटील यांना उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.